जिल्हा परिषदेच्या आत्करगाव गटात घुमणार राष्ट्रवादीच्या घड्याळाचा गजर, श्रद्धा साखरे आणि भुषण पाटील यांचा विजय निश्चित. रायगड जिल्हा परिषदेच्या आत्करगाव गटाच्या उमेदवार श्रद्धा साखरे आणि खानाव पंचायत समितीचे भुषण पाटील यांचा जोरदार प्रचार सध्या सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या गर्दीत प्रचाराची रंगत वाढत असून शेवटच्या टप्प्याकडे प्रचार जात असताना श्रद्धा साखरे आणि भुषण पाटील विजयी होतील आणि राष्ट्रवादी पक्षाचा हा बालेकिल्ला जिंकून जिल्हा परिषदेच्या आत्करगाव गटात राष्ट्रवादीच्या घड्याळाचा गजर घुमेल असा दावा राजकीय निरीक्षकांकडून व्यक्त केला जातोय. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता रंगताना दिसतोय. उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतायत. ठिकठिकाणी उमेदवारांचे होणारे स्वागत कार्यकर्ते आणि उमेदवारांचा उत्साह वाढवतायत. आत्करगाव गटाच्या उमेदवार श्रद्धा साखरे आणि खानाव पंचायत समितीचे भुषण पाटील यांचा जोरदार प्रचार सध्या सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या गर्दीत प्रचाराची रंगत वाढत असून शेवटच्या टप्प्याकडे प्रचार जात असताना श्रद्धा साखरे आणि भुषण पाटील विजयी होतील आणि राष्ट्रवादी पक्षाचा हा बालेकिल्ला जिंकून जिल्हा परिषदेच्या आत्करगाव गटात राष्ट्रवादीच्या घड्याळाचा गजर घुमेल असा दावा राजकीय निरीक्षकांकडून व्यक्त केला जातोय. श्रद्धा साखरे आणि भुषण पाटील यांनीही आपल्या विजयाचा दावा माध्यमांशी बोलताना केला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.